वा बाजूला.
काय ते
या बाहिया बकुळीच्या झाडाखाली फुलं येचूया, आता फुलं येचूया, आता फुलं येचूया, आता.
बर का, अरे ऐका ऐका माझं, बाई म्हणल्यावर पुढं कुठं चालले लगेच तुम्ही?
काय मधी व्यत्यय काढला, मधी व्यत्यय काढला.
अहो
मी ऍक्शन रिप्ले करतोय. या बाईया बकुळी. अख्खा आपला संघ आउट झाला.
अहो तुम्ही काय अहो ते कप बशी कुठं चालले तुम्ही पुढं?
कप काय बशी पण नाही भेटली. तुम्ही म्हणाल ती बाई आली, आता म्हणलं बाई आली ती समधी कामं टाकून तिला पहिले जाऊन हे करावं, म्हणजे काय ऋषी आगत स्वागत करावं, नाही तर मॅच ड्रॉ होईल ना.
हा हा, ऋषी ऋषी, अहो कमाल करताय शाहीर तुम्ही. अहो बाई आली असं नुसतं समजायचंय, निव्वळ समजायचंय.
निव्वळ समजायचं, निव्वळ समजायचंय म्हणजे याच्या पुढं रुपयात झुणका भाकर मिळेल असं समजायचं.
होय होय होय, निव्वळ समजायचंय,
समजायच्या समजे मुंबईतले मधले उड्डाण पूल नीट चांगल्या स्थितीत 25 वर्ष राहतील असं.
नुसतं समजायचंय.
अरे हेच. आणि सदाशिव पेठेत कुणाच्या बी घरी गेलं की चहाचा कप भेटेल असं. हेच हेच. अरे नुसतं समजायचं, हेही समजायचं आणि तेही समजायचं. अरे समजलं समजा तुमच्या लोकांची अख्खी पिढी बर्बाद झाली आहे त्या आईचं मध्यमवर्गीय. आणि हे समजा मग नेमकं काय करायचं आम्ही?
अरे मी तुम्हाला उदाहरण देतोय, एक्झाम्पल देतोय, तुम्ही शिव्या हाणताय मला दान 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 दान.
मग सांगा तसं ना मला कसा पाहिजे नारीवाणी कशी.
अहो तमाशा कसा पाहिजे? देखण्या रूपवान नारीवाणी, आणि नार सुद्धा कशी कशी.
मला काय विचारताय बाई तुमची, मला काय विचारताय?
<laughs> बरं, तुमच्या संस्थेची काही शिस्त होती की नाही?
अहो शिस्त म्हणजे केवढी शिस्त. आमच्या त्या काळात 8:60 नाटक सुरू व्हायचं आणि नाट्यगृहाचे मी दार बंद करायचो.
अरे
म्हणजे काय कला गाडी घोडा याच्यामुळे लोकांना यायला उशीर व्हायचा.
होय, होतच नाही,
पण तुम्हाला सांगू, उशीर आलेल्या लोकांचा आम्ही आत घ्यायला दारं उघडली तर आतली लोक बाहेर पळायची.
म्हणून दरवाजे लावून घ्यायचे. चांगली शिस्त होती.
शिस्त खूप चांगली शिस्त होती
म्हणजे ही शिस्त आतल्या लोकांना होती की बाहेरच्या लोकांना? दोन्ही लोकांना होती.
दोन्ही लोकांना होती.
बरं, तुम्ही लोकाग्रहस्थासाठी बरंच काही केलं.
अहो म्हणजे काय, बऱ्याचदा लोकांनी मागणी करावी आणि मी ती पुरी करावी, त्यांनी मागणी करावी आणि मी ती पुरी करावी, यासाठी मला खूप खर्च सुद्धा आलाय.
अरे वा, अशी एखादी मागणी? हो, येणारच, मागण्या पुऱ्या करायच्या म्हणजे एखादी मागणी काय तुम्ही?
लोकांनी तिकडेचे पैसे परत मागितले होते.
वा वा वा, हा तुमचा त्याग बघितला की काय कसं म्हणजे अगदी.
खरंच.
बरं, मला सांगा, तुमच्या मुलांनी तुमच्या या व्यवसायात काही पदार्पण केलं की नाही?
हा, हो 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 हो.
म्हणजे पावलावर पाऊल टाकलं की नाही? अरे
माझ्या दोन्ही मुलांनी माझा सगळा हा आदर्श बघून याच व्यवसायात आपले पाय भक्कम केलेत.
हा हा
आणि त्यातलं एक शिवाजी मंदिरला आणि एक रवींद्र नाट्य मंदिरला डोअर किपर आहे.
हा, वा वा वा. आज तुम्ही इथं आलात, आमच्या दर्शकांना तुमची माहिती सांगितलीत आणि नाटकात प्रवेश केल्यानंतर किंवा नाटक कसं करावं किंवा चित्रपटात कसं करावं हे म्हणजे लोकांना तुम्ही सांगितलं आणि लोकांनी त्यातनं मला वाटतं मार्गदर्शन घेतलं असेल की कुठली नाटकं करू नयेत आणि काय करू नये.
हा, हो ना. हा हा हा, हो ना. हा हा.
धन्यवाद.